घेतली दखल शरद पवारांनी त्या शेतकऱ्याला केले कर्जमुक्त हबाडा न्यूजच्या वृत्ताशी घेतली दखल शरद चंद्र पवार यांनी अवताला झुंपून घेणाऱ्या अंबादास पवार या, या शेतकऱ्यास केले कर्जमुक्त अंबादास पवार यांच्यावर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे असलेले चाळीस हजार रुपये कर्ज पवार साहेबांनी भरले लातूर जिल्ह्याच्या अहमदपूर तालुक्यातील हडोळती येथील अंबादास पवार व त्यांच्या पत्नी या दोन शेतकरी दाम्पत्याने कापसाच्या अंतर्गत मशागतीसाठी पैसे नसल्यामुळे स्वतःलाच औताला जुंपून अंतर मशागत केली हे वृत्त हबाडा न्यूज वर व्हायरल होताच ते शरद चंद्र पवार यांनी पाहिले व शरद चंद्र पवार राष्ट्रवादीचे सरचिटणीस यांना हळूहळू येथे पाठवून संबंधित शेतकऱ्याचा सातबारा कर्जमुक्त करण्यासाठी सांगितले हवाड्या न्यूजवर हे वृत्त व्हायरल होताच ते ज्यांनी ज्यांनी पाहिले त्यांचे हृदय द्रावलेशिवाय राहिले नाही आणि अत्यंत कष्टप्रद जीवन जगणाऱ्या शेतकऱ्याला परीने मदतीचा ओघ सुरू झाला अंबादास पवार यांच्या सारखे अनेक शेतकरी आहेत त्यांचीही दखल राजकीय मंडळींनी घ्यावी नुसत्याच शेतकऱ्याचा विषय पुळका असणाऱ्यांनी गप्पा मारण्याऐवजी कृतीमधून त्यांना मदत करावी हीच अपेक्षा गेल्या आठवड्यात पाच सहा दिवसापासून महाराष्ट्रात पवार कुटुंबाचा जो व्हिडिओ आहे तो व्हायरल होतोय आणि खरोखर ही खेदाची गोष्ट आहे की कृषीप्रधान देशामध्ये महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य शेतकरी आपलं योगदान या देशाच्या प्रगतीमध्ये देत असताना अशा प्रकारचा व्हिडिओ व्हायरल तो शर्मनाक गोष्ट आहे ते अधिवेशन काळात चालू असताना आणि खऱ्या अर्थानं सर्वप्रथम सर्व, सर्व परिण मदत चालू असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचे प्रश्न जाण असलेला पक्ष आहे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार सुप्रियाताई जयंत पाटील साहेब जितेंद्र आवडसाहेब यांच्या माध्यमातून पवार कुटुंबाला शेताच्या बांधावरती जाऊन कशा प्रकारे मदत करता येईल तो आम्ही फुलनी फुलाचे पाकडी म्हणायचा अर्थ की आमच्या कानावरती आलेला आहे की त्यांच्याकडं जवळपास चाळीस हजार रुपयेचं जिल्हा बँकेचं कर्ज आहे आणि त्या गोष्टीवर कानावरती आल्यानंतर परदेशचं आम्हाला काही सूचना आल्यानंतर आम्ही त्या सूचनेचं पालन इथं बांधावर येऊन केलेलं आहे आणि तुमच्या माध्यमातून खरोखर अशा प्रश्नांना वाचा फोडली त्याच्याबद्दल मी मीडियाचं खूप अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो आणि उद्या तुमच्यावरती पुन्हा अशी वेळ येऊनही की अशा प्रकारचे व्हिडिओ कुठला तरी शेतकरी नांगर घेऊन आता तुम्ही सांगितलं चालला प्रश्न मांडण्यासाठी किंवा खांद्यावरती घेऊन नवरा बायको या वयामध्ये शेतकरी नांगरण करतात हे फार वेदनादायक आणि क्लेसदायक असे व्हिडिओ बघताना संपूर्ण महाराष्ट्र नऊ कोटी बारा कोटी महाराष्ट्र हा बघण्यासारख्या ह्या गोष्टी नाही आहेत आवाड साहेब आता मला वाटतं मी झाल्यानंतर हा माझ अविनाशजी देशमुख साहेब राष्ट्रवादीचे पदाधिकारी ज्यावेळेस हे महाराष्ट्रामध्ये आपल्या पवारसाहेब पवार काकू हे शेतीमध्ये काम करत असताना ज्या पद्धतीनं माणसाचं तर काम आपण करतोच पण जे काही बैलाच्या माध्यमातून जनावरांच्या माध्यमातून जे शेतीमध्ये या ठिकाणी आपण कुळं हाकणे असेल किंवा नांगर या ठिकाणी पाळी करणं असेल हे काम ज्यावेळेस शेतकरी करायला लागलेत त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच थी या ठिकाणी या गोष्टीचं दुःख झालं आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या काय अडचणीत आपल्याला माहिती आहे सध्याचं अधिवेशन असेल किंवा विरोधी पक्षाची आता कालचे मोर्चे असतील पंढरपूरमधला असेल किंवा सगळ्यांची मागणी असे असे आहे की सगळ्यात अडचणीत सापडलेला किंवा असणारा वर्ग कोणता असेल तो तो शेतकरी आहे आणि म्हणून शेतकऱ्याला या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे त्यांचं कर्जमुक्त झालं पाहिजे त्यांच्या पालाला भाव योग्य मिळाला पाहिजेत शेती व्यवसाय करण्याच्यासाठीच्या ज्या काही समजा गरज गर्ण, त्यांना गरजा आहेत त्या या ठिकाणी भागवल्या पाहिजेत या दृष्टिकोनातून सगळ्याचीच मागणी आहे आणि त्यासोबत माझी आपल्या सर्वांनाच मीडियाला विनंती आहे की आपण जोपर्यंत या गोष्टीमध्ये किंवा शेतकऱ्यांच्या या अडचणीमध्ये लक्ष घालणार नाहीत तोपर्यंत कुणालाही या ठिकाणी जाग येऊ शकणार नाही तेव्हा मी कालही म्हणालो की आज तर आषाढी एकादशी आहे असं वाटतं की आता आमची काकू आळंदीहून पंढरपूरला विठ्ठलाची मूर्तीच या ठिकाणी शेतकऱ्याची मागणी घेऊन निघाली की काय अशा पद्धतीचं या ठिकाणी वातावरण आज हडोळती मधून या ठिकाणी सुरुवात झालेलं आहे आणि आपण सर्वच या ठिकाणी मीडियाने खूप मोठ्या प्रमाणात या गोष्टीला प्रसिद्धी आपण दिल्यामुळं आज प्रत्येक जण तर जे जे या ठिकाणी येऊन मदत करू लागलेत इथं आल्याच्या नंतर किमान त्या जोडीकड बघितल्याच्या नंतर शेतकऱ्याच्या काय अडचणीत ह्या तर गोष्टीची या ठिकाणी जाणीव त्या प्रत्येकाला या ठिकाणी होऊ लागल्या काल मी आपल्याला सांगितल्यासारखं प्रश्न भरपूर आहेत पण सगळ्यात अडचणीचा प्रश्न शेतकऱ्याचा आहे जसं अंबादास मामाला इथं येऊन या ठिकाणी भेटी देऊन आता हे ठीक आहे प्रतिनिधी स्वरूपात पक्ष म्हणून किंवा आमच्या भावना शेतकऱ्यांच्या प्रती चांगल्या आहेत हे दाखवण्याच्या साठीचा जरी प्रयत्न असला तरी असे अंबादास पवार मामासारखे शेतकरी शोधून त्या शेतकऱ्यांना कशी मदत करता येईल या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रयत्न करणं शासनाचं शासनाच्या प्रतिनिधीचं या ठिकाणी कर्तव्य आहे ते त्यांनी करावं नुसतं आता त्यांचं कर्ज फेल्ड म्हणजे आता सगळ्या गोष्टी संपल्या असं नाही आज महाराष्ट्रातले आम्ही तेच म्हणतो महाराष्ट्रातले असे शेतकरी किती आहेत मामा तुमच्यासारखी आता काल मी माहिती काढली आपल्या मतदारसंघामध्ये जवळपास स्वतः पुढं या ठिकाणी शेतकरी जवळपास दहा टक्के शेतकरी त्याही शेतकऱ्याचा आपण शोध घेतला पाहिजेत आणि त्या, त्या माध्यमातून मी काल काय म्हणालो देशमुख साहेब हे तुमच्या माध्यमातून जर हे प्रश्न मिटला तर खऱ्या अर्थाने त्या प्रस्ना वाचा फोडण्यासाठी तुमचं सगळ्यात मोठं योगदान या ठिकाणी असणार आहे ज्या दिवशी शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्याचं पांडुरंगाने त्यांना सद्बुद्धी द्यावी त्यांनी कर्ज माफ करावं त्या दिवशी आडळतीतल्या सगळ्या आमच्या मित्रांनी सांगितले की यांचा पेड्याने तुला आपल्याला करून आनंद उत्सव जसा की काल मराठी माणसाने आनंद उत्सव साजरा केला अशाच पद्धतीचा शेतकऱ्यांच्या वतीनं ज्या दिवशी कर्ज माफ होईल त्या दिवशी या विठ्ठल रुक्मिणीला त्यांची पेढा तुला करून हडोळतीमध्ये आनंद उत्सव आपण साजरा करू वैयक्तिक त्यांच्यासाठी नाही तर या शेतकऱ्यांच्या मागणीसाठीचा हे या ठिकाणी प्रयत्न आहे आपल्या मतदारसंघातीलच अजून एक शेतकरी हा मत पुरते विधिमंडळापर्यंत खांद्यावरती नांगर घेऊन पोहोचण्याच्या मार्गावर आहे त्यांचं नाव आहे सहदेव होणारे धानोरा येथील आहे त्या संदर्भात काही माहिती घेतली त्यांच्या काही भावना आपण जाणून घेतल्या ते आतापर्यंत माझ्याकडे काही म्हणजे माहिती आली नाही निश्चित पोहोचले आहे परवाच्या दिवशी निघालेत त्या संदर्भात आपण माहिती घ्याल माहिती घेऊ त्यांची काय अडचण आहे

महत्वाची एवढ्यावर भागणार नाही देशातल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं शित्कर कर्ज माफ करावं लागणार काल तुम्हाला सांगितल्यासारखं आमच्या प्रश्न सुटणार नाही एका कुणीतरी त्यावेळेस जे कोणी या ठिकाणी पोस्ट करू एका अरे आमच्या कशाला सगळीकडे हे कराले बदनामी करू नका त्यांना ज्या पद्धतीने या ठिकाणी प्रसवीत केलं सगळीपर्यंत पर्यंत ही बातमी पोहोचली म्हणून आज सगळे पांडुरंग तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्याच्या प्रश्नाला वार्ता फुटावी एवढी परीक्षा कोण करायचे संपुली निवडणूक या एकादशीच्या निमित्तानं आज आम्ही एक आपल्या जिल्ह्यातले तुम्ही आता सांगितलं अंबादास पवार आणि त्यांच्या सुविधे पत्नी हे खर तर साक्षात विठ्ठल रुग्णाईच आहे आणि आपल्या जिल्ह्यात त्यांनी जी त्यांची त्यांनी शेतातलं काम करायला होती परंतु कुणीतरी ती फोटो घेतला शूटिंग घेतली आणि सगळ्या महाराष्ट्रावर देशभर झाला ह्यानी देशामधला महाराष्ट्रातला शेतकरी किती अडचणीत आहे कसा जीवन जगतोय त्याचं द्योतक उदाहरण ते आहेत त्याचा चेहरा म्हणून हे दोघ जण पुढे आलेत बरोबर आहे म्हणजे ह्याच्यातून देशातल्या सरकारनं राज्यातल्या सरकारनं विचार केला पाहिजे की आपल्या महाराष्ट्रातला देशातला शेतकरी कुठल्या थराला म्हणजे कुठल्या अडचणीतून काम म्हणजे सध्या जपतोय है। आणि ह्यांचं जी बघितलं दुःख की त्यांच्यावर कर्ज आहे वय झालेलं आहे ऐंशी वर्ष त्यांचं वय आहे स्वतः जु वाढायला लागलेत आणि का आजीबाई त्याच्यात पेरायला लागलेत हे भूषाव नाही आहे महाराष्ट्राला भूषाव नाही आहे आणि ही जवळ सगळ्या महाराष्ट्रात देशात बातमी देश फिरली ती बातमी सगळी शरद पवार साहेबांनी बघितली सुप्रिया बघितली जयंत पाटील साहेबांनी बघितली रोहित पवारांनी बघितली जितेंद्र आव्हाड साहेब सगळ्यांनीच बघितलं आणि पक्षानं निर्णय घेतला आणि आमचे सन्मान्य देशमुख साहेबाला ते आमचे प्रदेश सचिन आहेत त्यांना मुंबईहून या ठिकाणी पाठवलं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आज या दाम्पत्याचं जी कर्ज आहे ते कर्जातून त्यांना मुक्त करा ती रक्कम आम्ही त्यांना आता तुमच्या साक्षीनं या ठिकाणी दिलेली आहे परंतु मला तुम्हाला सांगायचे की ह्या दोघांना मदत करून हे भागणार नाहीये तर ह्याच्यासाठी देशातल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे म्हणून तुमच्या माध्यमातून आजच्या ह्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं माझी आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं या ठिकाणी खंबीर मागणी अशी असणार आहे की तुम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं पाहिजे तरच हे अंबादास पवार आणि आजीबाई सारखे शेतकरी की दिसले तुम्हाला त्यांचा व्हिडिओ बघितला वो म्हणून दिसले नसते तर अशा हजारो लाखो शेतकरी अडचणीत काम करायला लागले त्याच्यासाठी शेतकऱ्याचं कर्ज माफ होणं गरजेचं आहे एवढंच या प्रसंगी सांगतो आणि आमच्या पक्षाचे होतेने फुलना फुलाची पाकडी म्हणून प्रातिनिधिक स्वरूपात त्यांना आज आम्ही या ठिकाणी कर्जमुक्त करत आहोत धन्यवाद मित्रांनो तत्पूर्वी आपलं आवडता हबाडा न्यूज चॅनल सबस्क्राइब केलं नसलं तर सबस्क्राइब करा आणि लाईक करा बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा